जर एन्काउंटर अशा पद्धतीनं केलं जात असेल तर ते केवळ अक्षय शिंदेचंच का? हाच न्याय लावायचा असेल तर तो महाराष्ट्रातल्या इतर अनेक घटनांमध्ये लावला जाऊ शकतो, तिथं नेमकं का नाही, हा देखील याच्यातला प्रश्न आहे. पोलिसांनी या प्रकरणामध्ये जी FIR दाखल केलेली आहे त्याच्यामधले प्रश्न सुद्धा खूप महत्त्वाचे आहेत. म्हणजे बरोबर ठाणे मुंब्रा परिसर की ज्या ठिकाणी CCTV नाहीये, ज्या ठिकाणी फारशी वर्दळ नाहीये, बरोबर त्याच ठिकाणी हा एन्काउंटर झालेला आहे. आणि पोलिसांच्या FIR मध्ये काय कारण दिलंय तर संजय शिंदे जे पोलीस अधिकारी आहेत ते आधी ड्रायव्हरच्या बाजूला बसलेले होते, पण जेव्हा गाडी शीळ डायघर पोलीस ठाण्याच्या जवळ आली तेव्हा अक्षय शिंदे वारंवार म्हणत होता की मला तुम्ही पुन्हा कशासाठी घेऊन जात आहात, हे आतमधला जो पोलीस अधिकारी होता त्यानं संजय शिंदेंना सांगितलं. 3 किलोमीटर, 2 एन्काउंटर आणि एकच लोकेशन, इतका योगायोग कसा काय असू शकतो? बदलापूरच्या एन्काउंटरबद्दलचे प्रश्न हे दिवसेंदिवस गडद होत चाललेले आहेत आणि या संदर्भात मिड डे या इंग्रजी वृत्तपत्रानं आज जी बातमी छापलेली आहे ती धक्कादायक आहे. त्याच्यातले प्रश्न हे खूप विचार करायला लावणारे आहेत. एकतर एक गोष्ट लक्षात घ्या की अक्षय शिंदेचा पोलिसांनी स्वसंरक्षणासाठी गोळीबार केला आणि त्याच्यात मृत्यू झाला हे पोलिसांचं व्हर्जन आहे. पण ज्या क्षणी ही घटना घडली त्याच्यानंतर अवघ्या काही तासातच महायुतीच्या दोन पक्षांमध्ये या घटनेवरून श्रेयवादाची एक अंतर्गत लढाई सुरू झालेली आहे. भाजपकडून देवाचा न्याय, देवेंद्र फडणवीस यांच्या शब्दातला नावातला हा शब्द पकडून देवाचा न्याय हे कॅम्पेन सुरू झालेलं आहे. तर एक नाथ एक न्याय हे मुख्यमंत्र्यांच्या पक्षाकडून मोहीम चालवली जाते. त्यामुळं हे एन्काउंटर नेमकं कुठल्या कारणासाठी केलेलं आहे, निवडणूक डोळ्यासमोर ठेवून केलं गेलेलं आहे का? आणि कालच खरं तर लाडकी बहीण योजनेबद्दल भाजपचेच आमदार टेकचंद सावरकर यांनी एक विधान केलेलं होतं आणि लाडकी बहीण योजना म्हणजे आम्ही मतांसाठी केलेला जुगाड आहे हे अगदी जाहीरपणे सांगून टाकलेलं होतं. व्यासपीठावरचे लोक तुम्हाला खोटं सांगतायत, मी तुम्हाला खरं सांगतोय, इतक्या थेट शब्दामध्ये या भाजपच्या आमदारांनी लाडकी बहीण योजनेचं गुपित स्वतःच सांगून टाकलेलं होतं. आता तशाच पद्धतीचा प्रामाणिकपणा या एन्काउंटरबद्दल देखील महायुतीचेच नेते दाखवणार का? आणि हा एन्काउंटर आम्ही निवडणूक डोळ्यासमोर ठेवून केलेला आहे, पीडितांना न्याय देण्यासाठी नव्हे तर संस्था चालकांना वाचवण्यासाठी आणि जे महिलांच्या सुरक्षेचं नॅरेटिव्ह या घटनेनंतर आमच्या अंगावरती येत होतं ते कमी करण्यासाठी हे एन्काउंटर झालेलं आहे का, अशा पद्धतीचे प्रश्न उपस्थित होत आहेत. आज मिड डे या वृत्तपत्रानं जी बातमी छापलेली आहे त्याच्यामध्ये काही डिटेल्स जे दिलेले आहेत ते खूप थक्क करणारे आहेत. एकतर ज्या ठिकाणी म्हणजे ठाणे मुंब्रा बायपास रोडवरती ज्या 3 किलोमीटरच्या पॅचमध्ये हा एन्काउंटर झाला, बरोबर त्याच ठिकाणी मनसुख हिरेनचा सुद्धा एन्काउंटर झालेला होता. आणि इतका योगायोग कसा काय असू शकतो की त्या संपूर्ण एरियामध्ये तिथं CCTV नाही आहेत. ठाणे शहराच्या एकूण सगळ्या परिसरामध्ये तिथं 800 CCTV आहेत, पण या पट्ट्यामध्ये एकही CCTV नाही आहे. आणि मनसुख हिरेनचा मर्डर ज्या ठिकाणी झालेला होता बरोबर तेच ठिकाण, म्हणजे जर अक्षय शिंदेनं पोलिसांच्या वरती गोळीबार करायचा प्रयत्न केला म्हणून त्याच्यावरती गोळी चालली असेल, तर बरोबर त्याच ठिकाणी अक्षय शिंदेला पोलिसांच्यावरती गोळी चालवण्याची बुद्धी कशी व्हावी की जिथं CCTV नाही आहेत, जो रस्ता निर्जन आहे आणि ज्या ठिकाणी याच्या आधी मनसुख हिरेनची सुद्धा हत्या झालेली होती. मनसुख हिरेन प्रकरण काय आहे तुम्ही जरा आठवून बघा. महाविकास आघाडी सरकारच्या काळामध्ये एक अत्यंत थ्रिलिंग एपिसोड घडलेला होता. अँटेलिया जे अंबानींचं निवासस्थान आहे त्या निवासस्थानाच्या बाहेर स्फोटकांनी भरलेली एक स्कॉर्पिओ लागलेली होती आणि त्या स्कॉर्पिओचा नंबर जो आहे ती कोणाच्या नावावरती होती, तर ती मनसुख हिरेनच्या नावावरती होती. नंतर NIAनं तपास हाती घेतला आणि त्याच्यामध्ये असं सांगितलं गेलं की या मनसुख हिरेनच्या नावावरती जी गाडी होती तर मनसुख हिरेननं ही केस आपल्या नावावरती घ्यावी किंवा थोडीशी कबुली द्यावी याच्यासाठी त्याच्यावरती दबाव येत होता सचिन वाझे यांच्याकडनं, आणि म्हणून जर दुसऱ्या तपास अधिकाऱ्यानं या सगळ्या प्रकरणाची चौकशी केली असती तर आपल्यावरती प्रकरण शेकलं असतं, म्हणून त्याची हत्या झाली. हा NIAच्या चार्जशीटमधला ठपका आहे. आता बरोबर ज्या ठिकाणी ठाणे मुंब्रा परिसरामध्ये मनसुख हिरेनचा मर्डर झालेला होता तिथंच हे अक्षय शिंदेचं सुद्धा प्रकरण घडलेलं आहे. आणि संजय शिंदे नावाचे पोलीस अधिकारी ज्यांची वादग्रस्त पार्श्वभूमी आहे, याच्या आधी एका आरोपीला पळून जाण्यामध्ये मदत केल्याचा आरोप त्यांच्यावरती होता, त्यांचीच नियुक्ती या सगळ्या प्रकरणामध्ये कशी झाली? कारण ज्यांनी गोळी चालवली अक्षय शिंदेवरती त्यांचं नाव, त्या पोलीस अधिकाऱ्याचं नाव हे संजय शिंदे आहे आणि अशा वादग्रस्त अधिकाऱ्याची बरोबर त्या ठिकाणी नियुक्ती झालेली होती. मिड डे या वृत्तपत्रानं जे प्रश्न उपस्थित केलेले आहेत ते 13 प्रश्न आहेत आणि ते 13ही प्रश्न खूप गंभीर आहेत, त्याचा नीट विचार करण्याची गरज आहे. सगळ्यात पहिला प्रश्न आहे मिड डेचा की why was Akshay Shinde transported in a large police van instead of a smaller police jeep? एका छोट्या पोलीस जीपचा वापर करून त्याला पोहोचवता आलं असतं, पण त्याच्याऐवजी एक मोठी पोलीस व्हॅन कशासाठी तिथं नेण्यात आलेली होती? त्या व्हॅनच्या खिडक्या ज्या आहेत त्या पडद्यांनी का झाकलेल्या होत्या? पुढचा प्रश्न आहे की अक्षय शिंदेची कस्टडी इतक्या संध्याकाळी उशिरा का घेण्यात आलेली होती, जेव्हा की पोलिसांना सुद्धा माहिती आहे की कोर्टाचं कामकाज हे जनरली संध्याकाळी 6:30 वाजेपर्यंत संपतं, पण तरी देखील इतका उशीर त्याला न्यायला केला जात होता. पाचवा प्रश्न आहे की अक्षय शिंदे यानं पोलीस जे API आहेत निलेश मोरे यांचं पिस्तूल हिसकावण्यात त्याला यश कसं काय आलं? ते पिस्तूल अनलॉक करण्याचं प्रशिक्षण नेमकं अक्षय शिंदेला मिळालं कुठून? सोबतच जी पोलिसांची बंदूक होती ती पूर्णपणे सुरक्षित का नव्हती? म्हणजे ज्यांच्याकडं ही मोठी जबाबदारी होती की एका आरोपीला ट्रान्झिट रिमांडमधून घेऊन जायचंय, त्यांची बंदूक ही व्यवस्थित लॉक असणं हे या घटनेमध्ये अपेक्षित नाहीये का? दुसरीकडे संजय शिंदेंनी जी गोळी चालवलेली होती अक्षय शिंदेवरती ती बरोबर डोक्यावरती का चालवली? स्वसंरक्षणासाठी गोळी असेल तर ती पायावरती का चाललेली नाहीये, हा पुढचा प्रश्न आहे. सोबतच संजय शिंदेसारख्या इतक्या वादग्रस्त पार्श्वभूमीच्या अधिकाऱ्याची या सगळ्या प्रकरणावरती नियुक्ती का झाली आणि या संपूर्ण प्रकरणामध्ये संजय शिंदेंना अचानकपणे इन्व्हेस्टिगेशनसाठी क्राईम ब्रँचमधून का बोलवण्यात आलेलं होतं? लक्षात घ्या की अक्षय शिंदे जेव्हा बदलापूरच्या या अत्याचार प्रकरणामध्ये अटकेत होता तेव्हा अजून एक केस त्याच्यामध्ये तयार करण्यात आलेली होती, ती अक्षय शिंदेच्या पहिल्या पत्नीनं त्याच्या विरोधात अनैसर्गिक लैंगिक अत्याचार केल्याची तक्रार केलेली होती. तर याही प्रकरणामध्ये संजय शिंदेची नियुक्ती त्या तपासासाठी का करण्यात आलेली होती आणि बरोबर म्हणजे जर ती तक्रार खरी असेल तर त्याचा तपास हा एका महिला पोलीस अधिकाऱ्यानं करणं अपेक्षित होतं. तो तपास संजय शिंदे यांच्याकडे कसा आला हा मिड्डेचा प्रश्न आहे. आणि दुसरं म्हणजे बदलापूरच्या प्रकरणामध्ये जर ऑलरेडी आरती सिंग यांच्या अंडर एक SIT स्थापन करण्यात आलेली आहे तर त्याच SITकडे हे प्रकरण दिलं असतं तर अक्षय शिंदेच्या विरोधातली केस आणखीन मजबूत झाली नसती का, आणि त्या माध्यमातून त्याला कोर्टात शिक्षा ठोठावताना त्याचा अधिक मजबूतीनं वापर करता आला असता. सोबतच अक्षय शिंदेच्या संपूर्ण फॅमिलीला या हॉस्पिटलमध्ये जाण्याची मुभा सुद्धा देण्यात आलेली नव्हती. आता जेव्हा आपण हा प्रश्न उपस्थित करतोय तेव्हा आपली सहानुभूती ही त्या अक्षय शिंदेच्या बद्दल बिलकुलही नाहीये, ती असण्याचं काही कारण देखील नाहीये. पण प्रश्न हा कायदा आणि सुव्यवस्थेचा आहे आणि जर एन्काउंटर अशा पद्धतीनं केलं जात असेल तर ते केवळ अक्षय शिंदेचंच का? हाच न्याय लावायचा असेल तर तो महाराष्ट्रातल्या इतर अनेक घटनांमध्ये लावला जाऊ शकतो, तिथं नेमकं का नाही हा देखील याच्यातला प्रश्न आहे. पोलिसांनी या प्रकरणामध्ये जी FIR दाखल केलेली आहे त्याच्यामधले प्रश्न सुद्धा खूप महत्त्वाचे आहेत. म्हणजे बरोबर ठाणे मुंब्रा परिसर की ज्या ठिकाणी CCTV नाहीये, ज्या ठिकाणी फारशी वर्दळ नाहीये, बरोबर त्याच ठिकाणी हा एन्काउंटर झालेला आहे. आणि पोलिसांच्या FIR मध्ये काय कारण दिलंय तर संजय शिंदे जे पोलीस अधिकारी आहेत ते आधी ड्रायव्हरच्या बाजूला बसलेले होते, पण जेव्हा गाडी शीळ डायघर पोलीस ठाण्याच्या जवळ आली तेव्हा अक्षय शिंदे वारंवार म्हणत होता की मला तुम्ही पुन्हा कशासाठी घेऊन जात आहात. हे आतमधला जो पोलीस अधिकारी होता त्यानं संजय शिंदेंना सांगितलं की हा अक्षय शिंदे वारंवार असं म्हणतोय, तो पोलिसांना शिवीगाळ पण करतोय. त्याच्यानंतर मग संजय शिंदे हे वाहन थांबवून आरोपीला शांत करण्याच्या उद्देशानं वाहनाच्या मागील भागामध्ये येऊन बसले. त्याच्यानंतर समोरच्या बाजूस सहाय्यक पोलीस निरीक्षक मोरे, अभिजित मोरे यांच्यामध्ये आरोपी अक्षय शिंदे बसलेला होता. आम्ही सरकारी वाहनानं आरोपी शिंदे यास घेऊन मुंब्रा बायपास रोडवरती आलेलो असता 6:15 अक्षय शिंदे हा अचानक निलेश मोरे यांच्या कमरेला पॅन्टमध्ये खोचलेलं सरकारी पिस्तूल बळाचा वापर करून खेचू लागला. त्यावेळी तो म्हणत होता की आता मी एकालाही जिवंत सोडणार नाही, असं तो रागानं ओरडून बोलू लागला. आणि त्याच्यानंतर मग त्यानं आम्हाला ठार मारण्याच्या उद्देशानं 2 गोळ्या झाडल्या, परंतु आमच्या नशिबानं त्या गोळ्या आम्हाला लागल्या नाहीत. आणि मग तो पूर्णपणे आमच्या जीवावरती उठलेला आहे अशी खात्री झाल्यानंतर मी त्याच्यावरती स्वसंरक्षणासाठी एक गोळी चालवली, असं व्हर्जन या FIR मध्ये पोलिसांचं आहे. त्यामुळं या एन्काउंटरबद्दलचे हे प्रश्न आता कोर्टामध्ये किती टिकतायत हे आपल्याला बघावं लागेल. त्याच्या संदर्भात हायकोर्टामध्ये सुद्धा एक याचिका दाखल झाली आहे आणि जी याचिका केतन तिरोडकर यांनी दाखल केली आहे त्याच्यामध्ये संस्था चालकांच्या वरती सुद्धा गंभीर प्रश्न उपस्थित केलेले आहेत. एक प्रकारे ते चाइल्ड पॉर्नोग्राफीला मदत करत होते का, हा एक गंभीर प्रश्न त्याच्यामध्ये उपस्थित करण्यात आलेला आहे. त्यामुळे कोर्टामध्ये या सगळ्याचं काय होतं हे आपल्याला बघावं लागेल. पण ज्या पद्धतीची श्रेयवादाची लढाई या एन्काउंटरवरून सुरू झालेली आहे ती बघता खरोखर या एन्काउंटरवरून नॅरेटिव्ह बदलण्यामध्ये महायुती सरकार यशस्वी होत आहे का आपल्याला बघावं लागेल. आणि मी जसं उल्लेख केला की लाडकी बहीण योजनेबद्दल एक विधान भाजपचाच आमदार करतो आणि प्रामाणिकपणे सांगतो की आम्ही हा मतांसाठी केलेला जुगाड आहे. ते विधान जाता जाता ऐका
आदमी रहता क्या नहीं रहता? अभी हम काय के लिए इतना बड़ा ये भानगड़ काय के लिए किया बताओ बरा, ईमानदारी से बताओ, अंतःकरण से, ये इतनी बड़ी भानगड़ काय के लिए की कि जिस दिन तुम्हारे घर के सामने इलेक्शन की पेटी आएगी तो मेरी ये लाडली बहना कमल को वोट देंगी, इसके लिए तो ये जुगाड़ किया हमने। ये सब सही बोलते हैं, अपना झूठ बोले होंगे, मैं सही बोल रहा हूं, मेरी बात सही है क्या नहीं? नहीं तो बताने का ये न करने का ये। हम क्या रामदेव बाबा के कार्यकर्ता है?
आणि तुम्हाला या सगळ्या घटनांबद्दल नेमकं काय वाटतंय ते कमेंट्समध्ये आवर्जून कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.